हातकणंगले लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील अरविंद स्पिनटेक्स कंपनीतील कापसाच्या गोडाऊनला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीत चार महिने पुरेल इतक्या सुमारे पाच हजार कापसाच्या गाठी जळून भस्मसात झाल्या. आज रात्री उशिरापर्यंत आग आटोक्यात आली नव्हती. या आगीत सुमारे पंधरा कोटींचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील अरविंद स्पिनटेक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला सोमवारी मध्यरात्री भीषण आग लागली. सुमारे पाच हजार कापसाच्या गाठी असलेल्या गोडाऊनला आग लागल्यानं ती अधिक फैलावत गेली. ही आग तब्बल वीस तासांहून अधिक काळ धगधगत राहिली असून अद्यापही पूर्णपणे आगीवर नियंत्रण मिळवता आलेलं नाही. आगीत चार महिन्यांचा कापसाचा साठा जळून खाक झालाय. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे अथक प्रयत्न सुरू असून जवाहर साखर कारखाना, संजय घोडावत समूह तसंच हातकणंगले, इचलकरंजी, कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि कागलमधून अग्निशमन बंब दाखल झाले होते. त्याशिवाय पाण्याचे लहान टँकर आणि अग्निशमन दलाच्या शेकडो फेऱ्या करूनही आग आटोक्यात आणणं कठीण झालं होतं. या भीषण आगीत कंपनीचं सुमारे पंधरा कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या या कंपनीला अवघ्या काही महिन्यातच आगीचा तडाखा बसलाय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून शॉर्ट सर्किट किंवा अन्य कोणतं कारण आहे का याचा तपास सुरू आहे. या मोठ्या दुर्घटनेमुळं औद्योगिक वसाहतीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.